नमस्कार मंडळी, मी अश्विनी स्वागत करते माझ्या एका छोट्याशा आणि नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही सर्वजण कसे आहात कमेंटमध्ये नक्की कळवा मला. तर मी इथे सकाळी फ्रेश झालेली होती, थोडंसं स्टाईल करून पाहिले. मला जायचं होतं बाहेर, कारण की माहीच्या स्कूलमध्ये प्रोग्राम होता एकादशीसाठी, तर तिला रुक्मिणी बनवून पाठवायचं होतं. त्यामुळे तिला खूप सगळी शॉपिंग करायची होती, त्यामुळे आम्ही बाहेर पडलो. आणि तिच्या स्कूलचा टाईम सुटलेला नव्हता, तरी पण आम्ही लवकर गेलो आणि तिला घरी घेऊन आलो, कारण आम्हाला जायचं होतं सिटीमध्ये. कारण आम्ही बाहेर गेल्यावर वेळ लागेल ना, त्यामुळं मग ती स्कूलमध्येच राहील म्हणून तिला लवकर घरी आणलं. इथे जायचं होतं आम्हाला, टी टेबल घ्यायचं होतं, पण मी इथे गेले. खूप छान छान व्हरायटीमध्ये इथे सोफा सेट, टी टेबल, परत ड्रेसिंग टेबल आणि देवारे असे भरपूर काही होते भरपूर. पण मी काहीच नाही घेतले, कारण खूप महाग होते ना इथे. कारण छोटे मुलं असल्यामुळे साधारणमध्ये मला टी टेबल घ्यायचा होता, ते तिथे नाही भेटला. आम्ही दहीपुरी खाल्लो. मग इथे निघालो माहीच्या मेकअपचं प्रोडक्ट, सॉरी, माहीच्या मेकअपचं सामान घेण्यासाठी. इथे नथ वगैरे, बांगडी, परत टिकली पॅकेट हे ते घ्यायचं होतं. मग आम्ही इथे पाहिलो, कारण इथे रेंटवर खूप सगळं सामान भेटत होतं, पण मला रेंटवर नव्हती घ्यायचं, मला विकतच घ्यायचं होतं. मग तिची चप्पल पण खराब झालेली होती, तिला नवीन चप्पल घ्यायची होती. आम्ही इथे चप्पल पाहिलो, पण इथे मोठ्यांचे खूप छान छान चप्पल होते, सँडल्स होते, पण तिला घ्यायची होती चप्पल, कारण तिला सँडल घालायला अजिबात आवडत नाही. आणि रुक्मिणी बनवण्यासाठी तिला सुंदर अशी नथ पाहिजे होती, म्हणून मी ती ट्राय करून पाहिली आणि तिला खूप आवडली. मग आता राहिला प्रश्न बांगड्यांचा, तर तिला एकदम 0 नंबरमध्ये बांगड्या लागतात, खूप छोट्या साईजचा बांगड्या लागतात. तिथे मी शोधून शोधून बांगड्या घेतले आणि तिला हेअरस्टाईल करण्यासाठी छोटे छोटे ते गुलाबाचे फूल वगैरे घेतले. आणि माझं लिपस्टिक पण संपलेलं होतं, मी तिथे लिपस्टिक पाहिले, माझ्या आवडीचं लिपस्टिक शेड तिथे भेटलं, मी घेतले. आणि या मिस्टरांसाठी माझं ह्यांचं तर मध्ये मध्येच असतं काहीतरी, तर त्यांचं हेअर सिरम आणि फेस सिरम दोन्ही पण घेतले. मग त्यांनी घेतले म्हणून मी कशाला मागं पुढं बघायचं, मी पण तिथे मॉइश्चरायझर घेतले. आणि मला घ्यायचं होतं इथे बाथरूममधलं ऑर्गनायझर. मग तिथे ऑर्गनायझर पाहिले, मला काही व्यवस्थित वाटलं नाही. आम्ही इथे आलो घर संसारमध्ये, इथे भरपूर चप्पल, सँडल, शूज वगैरे होते. माही हट्ट करत होती मला ती शूज घ्यायचा, पण माझ्या मनामध्ये नव्हता, माझ्या मनामध्ये की मला तो शूज घ्यायचा तिच्यासाठी. मग काय लेकराचा शौक, थोडंसं 2 मिनटं घाल बाई म्हणले आणि वर ठेवून दे. मग माही पण तशीच केली जशी मम्मा सांगितली, 2 मिनटं घालून पाहिली आणि लगेच ठेवून दिली. इथे सिटीमध्ये नांदेडमध्ये आमच्या आईनाथ फेमस आहे पाणीपुरी आणि पावभाजीसाठी. मस्त असा भरपूर मोठा पाऊस चालला होता. मग पाऊस चालू होता, आम्ही गेलो आईनाथमध्ये आणि मस्त अशी 2 पावभाजी मागवली आणि माहीसाठी पाणीपुरी पण मागवली. माही मस्त पाणीपुरी वगैरे एन्जॉय केली. मग इथे आम्हाला इयरिंग्स घ्यायचे होते माहीसाठी, कारण की मी गोल्डचे इयरिंग्स तिला करायला टाकले होते आणि ते बनवून रेडी झाले होते. सोनाराचा फोन आला होता. त्या